मोदीजी यांनी प्रत्येक भारतीयाला या यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन केलं. ही यात्रा पुढच्या 25 वर्षात भारतामध्ये काय सोयी सुविधा करायच्या आहेत, काय अपेक्षा आहेत, त्यासाठी त्यांच्या काही सूचना असतील त्याही मागवण्यात आल्या. ही यात्रा आमची प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात पोहोचली. त्या माध्यमातून आरोग्याच्या सेवा देखील देण्याचं काम असेल, स्क्रीनिंग असेल, त्याचबरोबर कृषी योजना असतील, शिक्षणाच्या अनेक सगळ्या योजनांच्या बाबतीत एक प्रकारचा जागर करणारी आमची ही विकसित भारत यात्रा झाली. आज आम्हाला हे सांगताना आनंद होतो की प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना जी चालू आहे त्याच्यामध्ये 80 कोटी जनतेला राशन देणारा भारत हा एकमेव देश जागतिक पातळीवर आम्ही बघतो. हे करत असतानाच वेगवेगळ्या योजना, मग घरकुल असेल, प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून 3 कोटींपेक्षा जास्त घरं, 11 कोटींपेक्षा जास्त ठिकाणी जलजीवन मिशनमधून पाण्याची व्यवस्था, PM स्वनिधीच्या माध्यमातून जे छोटे व्यावसायिक आहेत ज्यांना अगदी कोविड काळानंतर 10,000ची सुद्धा मदत आपल्या बांधवांसाठी संकट काळामध्ये उपलब्ध करून देण्यात आली, ती सुद्धा जवळपास 34 लाख लोकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी ती मदत दिली. त्यामध्येही आमच्या महिला भगिनींना जास्तीत जास्त या योजनांचा फायदा मिळतो आहे. अशा अनेक योजना, मुद्रा योजना असेल, SHG महिला बचत गटाच्या माध्यमातून जे लोनचं लिमिट होतं ते 2014 पूर्वी साधारण 60-70 हजार मिळायचं, आज त्याची मर्यादा वाढवून 10 लाखापर्यंत गेली आणि मागच्या वर्षी ती वाढून 20 लाखापर्यंत एका बचत गटाला ते लोन मिळू शकते. त्यातनं अनेकशे व्यवसाय करायला महिला भगिनी पुढे आल्या. आज असे अनेक बचत गट, जवळपास 9 कोटींपेक्षा जास्त महिला यामध्ये सहभागी झाल्या. हे याचं सक्सेस आहे आणि ते भविष्यात वाढवण्याचा सरकारचा प्रयत्न चालू आहे. त्याची जागरूकता असेल, असे अनेक उदाहरण मी देईन. मी फार जास्त याच्यावर बोलणार नाही, परंतु आरोग्याच्या सुविधा जेव्हा आम्ही खास करून प्रत्येक जिल्ह्यात गेल्यावर बघत असतो तर तिथला एक प्रस्ताव असतो जो की दरवर्षीचा प्रस्ताव मग प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी केअरसाठी राज्याकडून केंद्र सरकारकडे दिला जातो. त्या माध्यमातून मागच्या वर्षी देखील जवळपास 9 कोटींचं बजेट ची मागणी झालेली आहे.
PIPच्या प्रस्तावाच्या माध्यमातून. ECRP 1, 2 हे आपल्यालाही परिचित आहे की कोविडच्या संकटाच्या नंतर तात्काळ प्रत्येक राज्यांना मदत दिली आणि राज्यामध्ये त्या त्या जिल्ह्यांना ती मदत दिली गेली. त्यामध्ये आपल्या संभाजीनगरला देखील जवळपास 29 कोटींची मदत तात्काळ दिली गेली. मग ते टेस्ट करण्यासाठी असेल, मेडिसिनसाठी असेल, वेगवेगळ्या प्रकारचे औषधांसाठी असेल, त्या दृष्टीने ती मदत दिली. काही स्ट्रक्चर त्याच्यामधनं भविष्यामध्ये उभे करण्यासाठी सुद्धा ती मदत दिली. 15वा वित्त आयोग, माझ्याबरोबर कराड साहेब, ते मान्य राज्यमंत्री फायनान्स डिपार्टमेंट, ते तुम्हाला वेळोवेळी माहिती देतच असतील. यावेळेस आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याचं तर बजेट येतं, परंतु असाही निर्णय झाला की फायनान्स डिपार्टमेंटनी सुद्धा त्यांचं वेगळं बजेट आरोग्याच्या कामांना स्ट्रेंथन करण्यासाठी, सक्षमीकरणासाठी दिलं आणि त्या दृष्टीने 15वा वित्त आयोगमधून जवळपास आपल्या जिल्ह्याला 21 कोटी प्राप्त झाले आहेत. मग त्यामधून उपकेंद्र असेल किंवा PHC सारखी बिल्डिंग असेल, त्या ज्या ज्या प्रस्तावित कामं असतील त्या त्या माध्यमातून ती मदत मिळालेली आहे. मला असं वाटतं की पहिल्यांदा असं सरकार आम्ही बघतोय की ज्यांनी न मागता इतकं मोठं बजेट आपल्याला उपलब्ध करून दिलं. आम्ही प्रत्येक राज्यांबरोबर, प्रत्येक राज्यांच्या मुख्यमंत्री, तिथले आरोग्यमंत्री यांच्या VCद्वारे मीटिंग.